नवी मुंबईतील सीवूड्स परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. DPS शाळेत शिकणाऱ्या अवघ्या 4 वर्षांच्या बालकावर शाळेच्या बस चालकाने लैंगिक अत्याचार केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. NRI पोलिसांनी तत्काळ कारवाई करत पॉस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून आरोपी चालकाला अटक करण्यात आली आहे. मात्र या घटनेने विद्यार्थ्यांमध्ये आणि पालक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेच्या निषेधार्थ 28 एप्रिल 2025 रोजी सकाळी संतप्त पालकांनी शाळेवर धडक दिली आणि तीव्र आंदोलन छेडले. पालकांच्या मोर्चात मनसेचे पदाधिकारीही सहभागी झाले आणि जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला. निषेध असो, शाळा प्रशासनाचा निषेध असो, मुख्याध्यापकांना सहआरोपी करा, तत्काळ अटक करा, अशा संतप्त घोषणा देत पालक आणि मनसे कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. पालकांनी हातावर काळ्या फिती लावून शाळेच्या मुख्याध्यापकांवरही गंभीर आरोप केले. मुख्याध्यापक हरिशंकर वशिष्ठ यांच्यावर यापूर्वीही शिक्षक आणि महिला कर्मचाऱ्यांकडून गंभीर आरोप झाले असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या अशा पार्श्वभूमीवर त्यांची मुख्याध्यापक पदावर नेमणूक का झाली, असा सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. या आंदोलनात मनसे विद्यार्थी सेनेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, महिला सेनेचे अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, मनसे शहर सचिव सचिन कदम, मनसे विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष योगेश शेटे, प्रतीक खेडकर, महिला सेना उपशहर अध्यक्षा दीपाली ढवळ, शहर सचिव यशोदा खेडसरकर, मनसे विभाग अध्यक्ष उमेश गायकवाड, अक्षय भोसले, उपविभाग अध्यक्ष सुनील शिंदे तसेच अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणात शाळेच्या मुख्य अध्यापकांवर सहआरोपी म्हणून गुन्हा दाखल करून अटक करावी, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित करत पालकांनी आणि सामाजिक संघटनांनी या लढ्यात एकजूट दाखवली आहे.
आप मैनेजमेंट कब एक्सपेल करोगे वो आप जानो, लेकिन हम एक्सपेल करा के रहेंगे. एजुकेशन मिनिस्टर के pass जाएंगे. Expel this principal right now. He will not sit on that chair. He will not. He is not capable to deal with the future of our children. No.
No rest. No rest till the principal is arrested.
Absolutely. और फिर राहुल सिंह आएंगे, ये भी प्रेशर हम पुलिस की तरफ से बिल्ड करेंगे. ACP DCP जो है वो
पोलिसांनी तोच प्रश्न केला, इथे सुट्टीचा दिवस आहे. पोलीस म्हणले, तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? आम्ही म्हणलो, आम्हाला प्रॉब्लेम नाही. तुम्हाला प्रॉब्लेम आहे का सोमवारी भेटायला? नाही नाही, अहो, पण ते भेटायला तयार आहेत ना.
ट्रस्टी राहुल सिंह जी से प्रिंसिपल से मीटिंग नहीं है.
ट्रस्टी येत आहे.
हमें प्रिंसिपल मीटिंग में चाहिए ही नहीं.
ऐका.
चाहिए हमें.
ऐका 2 मिनिटं. गुरुवारी आपण प्रिन्सिपलला भेटत नाही आहोत, आपण ट्रस्टी राहुल सिंगना भेटणार आहोत. राहुल सिंगनी डीसीपींना ही वेळ दिलेली आहे. डीसीपी पंकज घाणे, डीसीपी मयूर भुजबळ यांना त्यांनी गुरुवारची वेळ दिलेली आहे. त्यामुळे ट्रस्टी राहुल सिंगना आणण्याची जबाबदारी मी प्रामाणिक स्पष्टपणे सांगतो इथे की एसीपी राहुल भुजबळ साहेब आणि डीसीपी पंकज घाणे साहेब यांची आहे, ते आपल्याला आणून देणार आहेत. गुरुवारी 1 मेला भेटायला तुम्हाला प्रॉब्लेम आहे का कोणाला? Yes. म्हणजे आपल्याला सुट्टीचा दिवस आहे, उलट आपल्याला ताकदीने इथं येता येईल. तर आपले हे
चाहिए कि थर्सडे को वो आने चाहिए.
येणार आहे, येणार आहे.
अभी ऑलरेडी 4-5 दिन वो बाय कर चुके हैं.
काल आम्ही
No, so the backup.
No, the thing is, Thursday we are only and only meeting Rahul Singh. We do not want the Princy in this meeting. Princy will not sit for this meeting. उसके पहले 2 दिन में हम ये करेंगे कि डेप्यूटी डायरेक्टर, एजुकेशन मिनिस्टर सबके पास जाएंगे because they have the power and authority.
पालक एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत, हजारो पालक आज इथे आलेले आहेत. तिथं बघतोय हे 70-80% जे पालक आहेत ते भाजपचे मतदार आहेत. हे काय यांनी मनसेला मतदान नाही केलं तर दुसऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान नाही केलं तरी भाजपचा एकही लोकप्रतिनिधी, एकही नगरसेवक, आमदार, खासदार तिथे येत नाही. या मन झालं पाहिजे आणि ह्यांना या पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी हे केलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. तोपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही, याची दखल राज्य सरकारने घ्यावी. शिक्षकांना यांनी कामावरून काढून टाकलेलं. म्हणजे अशा प्रकारच्या घटना हे वारंवार तिथे घडत होत्या. बुलंदशहरमध्ये एका एका नर्सनी यांच्यावरती आरोप केलेले होते, तिथले लोकप्रतिनिधी असतील. म्हणजे मला सांगायचं आहे की बुलंदशहर म्हणजे आपण म्हणतो उत्तर भारतातल्या त्या राज्यातले असे आरोप केल्यानंतर महिलांचं सस्पेन्शन ह्या मुख्याध्यापकांनी केलं आणि हे आपल्या ज्या महिलांच्या प्रती जे राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं धोरण आहे त्याच्या विरुद्ध हे जाणार आहे. आपण बघितलं की बुलंदशहर मध्ये हे प्रिन्सिपल अगोदर होते आणि ह्यांच्यावरती असेच charges.
Madhuri Kamble, News RTR, सीवूड्स, Navi Mumbai.